डोंगराची कुशी की मृत्यूची उशी? राहुड घाटात पुन्हा भीषण अपघात, वाहन चालक गंभीर जखमी, जीवितहानी टळली. राहुड घाट मृत्यूचा सापळा ठरत आहे का? प्रथम मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी साडेतीनच्या सुमारास राहुड घाट उतरताना पुन्हा एकदा भीषण अपघात घडलाय. नाशिककडून मालेगावच्या दिशेने जात असलेला कंटेनर क्रमांक आर जे शून्य सहा जी बी छप्पन्न पन्नास ब्रेक फेल झाल्याने मारुती मंदिरासमोरील वळणावर सिमेंटच्या भिंतीवर जोरदार धडकला. धडकेची तीव्रता इतकी प्रचंड होती की भिंत चक्काचूर झाली, तर कंटेनरमध्ये बसवलेली मोठी चेन मशीनही चुरडली गेली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र चालक गंभीर जखमी आहे. अपघात होताच सोमा कंपनीचे कर्मचारी आणि चांदवड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि मदतकार्य सुरू केले. चालकाला तातडीच्या वैद्यकीय उपचारांची गरज असल्याने गणेश पवार यांच्या स्थानिक बजरंग रुग्णवाहिकेतून रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची तीव्रता पाहून बाबाज रुग्णवाहिका आणि जे के अँब्युलन्स देखील मदतीसाठी घटनास्थळी पोहोचल्या. या भीषण अपघातामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक दोन्ही बाजूंनी ठप्प झाली. लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्याने प्रवाशांचे हाल झाले. शाळकरी मुले, शेतकरी आणि नोकरदार वर्ग तासन तास अडकून राहिल्याने प्रशासनावर संताप व्यक्त करण्यात आला. मालेगावकडून येणाऱ्या वाहनांना दहिवड मार्गे वळवावे लागल्यामुळे प्रवाशांना नाहक मानसिक त्रास सहन करावा लागला. दरम्यान या वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे प्रशासन आणि सोमा कंपनीवर जनतेचा रोष ओसंडून वाहतोय. वेळोवेळी अपघात घडत असतानाही कायमस्वरूपी उपाययोजना होत नाही. प्रशासन आणि कंपनी दोन्ही झोपेत आहेत का? अजून किती बळी द्यावे लागणार, असा संतप्त सवाल नागरिकांकडून केला जात आहे. राहुड घाट आता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला असून तातडीने उपाययोजना न झाल्यास मोठी आपत्ती घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.